हॅलो व्ह्युअर्स, आज आपण या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेबद्दल ऑनलाईन ॲपवर फॉर्म भरत असताना सर्वांना काही प्रश्न पडत आहेत, जसे फॉर्म सबमिट केल्यावर पेंडिंग काय येत आहे, हमीपत्र अपलोड करण्याची बरोबर पद्धत काय आहे, आधार कार्डच्या दोन्ही बाजू कशा अपलोड करायच्या. या व्हिडिओमध्ये आपण या सर्व महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे घेणार आहोत. असेच महत्त्वाचे अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. जेव्हा तुम्ही ॲपवर फॉर्म भरत आहात तेव्हा तुम्हाला खालील कागदपत्रे अपलोड करायचे आहेत. तर आधार कार्ड, इथे लक्षात घ्या, डॉक्युमेंट फॉर्म दिलेला नाही म्हणजे तुम्हाला PDFमध्ये डॉक्युमेंट अपलोड करता येत नाही आहे, त्यामुळे आपल्याला फक्त इमेज फॉर्ममध्ये डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. तर इमेज फॉर्ममध्ये डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. आधार कार्डची समोरची बाजू तसेच आधार कार्डची मागची बाजू अशा दोन्ही बाजू आपल्याला अपलोड करायच्या आहेत. तर आता एका इमेजमध्ये दोन बाजू म्हणजे समोरची मागची बाजू हे कसं आणायचं, त्यासाठी आपल्याला एक ॲप डाउनलोड करायचं आहे. त्या ॲपद्वारे तुम्ही खूप सोप्या पद्धतीने अशी इमेज तयार करू शकता. हे पहा, ॲपचे नाव आहे इमेज कंबायनर अँड एडिटर आणि ॲपचा लोगो असा आहे. हेच ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं आहे. हे ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला असा व्ह्यू दिसेल. त्यामध्ये तुम्हाला इथे कंबाईन येथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ॲड इमेज येथे तुम्हाला टच करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे इम्पोर्ट इमेज येथे टच करायचं आहे. नंतर तुम्हाला गॅलरीमधून आधार कार्डची समोरची आणि मागची बाजू दोन्ही सिलेक्ट करायच्या आहेत. त्या सिलेक्ट केल्यावर तुम्हाला अशा येथे दोन्ही बाजू दिसतील. इथे टच करून तुम्ही क्रॉपसुद्धा करू शकता जर फोटो बरोबर नसेल तर. ही जी पद्धत मी तुम्हाला सांगत आहे हीच तुम्हाला इलेक्शन कार्डसाठी सुद्धा वापरायची आहे, रेशन कार्डसाठी सुद्धा वापरायची आहे, कारण रेशन कार्डसुद्धा समोरची बाजू आणि जिथे तुमचे नाव आहे ती मागची बाजू अशा दोन्ही बाजू लागणार आहेत. त्यानंतर तुम्हाला इथे कंबाईन इमेज येथे टच करायचं आहे. कंबाईन इमेजवर टच केल्यावर तुम्हाला अशा दोन इमेजेस एकाखाली एक आलेल्या दिसतील. त्यानंतर तुम्ही येथून सेव्ह करू शकता किंवा येथून शेअर करू शकता तुमच्या व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवर. नंतर इथे तुम्हाला आदिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला जोडायचा आहे. यामध्ये तुम्हाला 15 वर्षापूर्वीचे तुमचे रेशन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला अपलोड करायचा आहे. त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड तुम्हाला अपलोड करायचे आहे. रेशन कार्ड अपलोड करताना आपण या अगोदरच जे ॲप वापरलं आहे त्या ॲपचा वापर करून तुम्ही रेशन कार्डच्या दोन्ही भागाचा एक फोटो बनवून घ्या.
आणि तो अपलोड करा. आता हमीपत्र जे आहे त्याबद्दल खूप सारे प्रश्न आहेत, तर हमीपत्र कसे अपलोड करायचे आहे ते आता आपण पाहूया. हे आहे हमीपत्र, याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल, तिथून तुम्ही हे डाउनलोड करा, याची प्रिंट काढून घ्या. त्यानंतर येथे हे सर्व बॉक्स आहेत ते टिक करा. हे बॉक्स तुम्ही काळ्या शाईच्या पेनने टिक करायचे आहेत. त्यानंतर तुमचे येथे सही आणि हा जो भाग आहे हा तुमच्या काही कामाचा नाही आहे. हे अगोदर जेव्हा अर्ज ऑफलाईन होते तेव्हाचं हे हमीपत्र आहे, त्यामुळे इथून तुम्हाला फाडायचं आहे. लक्षात घ्या, हा खालचा भाग जेवढा आहे तेवढा तुम्हाला फाडून टाकायचा आहे. आता या हमीपत्राचा तुम्ही फोटो घ्या आणि हे हमीपत्र आता येथे अर्जदाराचे हमीपत्र येथे तुम्ही अपलोड करून टाका. त्यानंतर बँक पासबुक येथे तुम्ही डायरेक्ट फोटो काढू शकता, म्हणजे कॅमेरा आणि मोबाईलचा, किंवा तुमच्या गॅलरीमध्ये असेल तर तिथूनसुद्धा तुम्ही फोटो सिलेक्ट करू शकता. बँक पासबुकचा एकच फोटो लागत असल्याने येथे तुम्हाला इमेज कंबाईन ॲप वापरण्याची गरज नाही. येथे अर्जदाराचा फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे. हा जो फोटो आहे तो तुम्ही तुमच्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामधून काढू शकता आणि मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही कॅमेऱ्यामधूनच लाईव्ह फोटो काढा आणि अपलोड करा. आता आपण पाहूया की फॉर्म सबमिट केल्यावर पेंडिंग काय येत आहे. तर पेंडिंगमध्ये सर्वांचेच फॉर्म येत आहेत, त्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. तुम्ही फक्त कागदपत्र बरोबर अपलोड करून फॉर्म सबमिट करावा. आशा करतो या व्हिडिओमध्ये तुम्हाला फायदा होईल. All the best. धन्यवाद.